नमस्कार. pune shanivarwada म्हणजे पेशव्यांची राजधानीच. पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या काळात तो बांधला गेला. shanivarwada हा pune महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक राजवाडा आणि किल्ला आहे, जो एकेकाळी मराठा साम्राज्यांच्या पेशवे घराण्याचे सत्तास्थान होता. पुढे हाच वाडा पेशव्यांच्या यशाचा आणि ऱ्हासाचा साक्षीदार बनला. बाजीराव पेशवे आणि मस्तानी यांच्या प्रेमकथेवर आधारित बाजीराव मस्तानी हा चित्रपट 2 वर्षापूर्वी प्रदर्शित झाला. त्यात पुण्यातील shanivarwada दाखवण्यात आला होता. shanivarwada कसा बांधला याविषयी माहिती पण रंजक आहे. कोण होता पहिला बाजीराव? पहिला बाजीराव पेशव्यांचा जन्म 18 ऑगस्ट 1700मध्ये तर मृत्यू 28 एप्रिल 1740मध्ये झाला. त्यांना अवघे 40 वर्ष आयुष्य मिळाले, पण या 40 वर्षात त्यांनी आपल्या कुशल युद्ध नेतृत्वाने मराठा साम्राज्यांच्या सीमा उत्तर भारतातही विस्तारल्या. वेगवान हालचाल हा त्यांच्या युद्धकौशल्याचा महत्त्वाचा भाग होता. त्यांनी केलेल्या सर्व लढाया त्यांनी जिंकल्या व त्यांनी एक लढाई पण आपल्या आयुष्यामध्ये हारली नाही. shanivarwada कसा बांधला याचीही रंजक कथा आहे. बाजीरावाने त्या ठिकाणी एका सशाला मोठ्या शिकारी कुत्र्याचा पाठलाग करताना बघितले. त्याला त्याचे आश्चर्य वाटले. त्या जागी मग त्याने भुईकोट किल्लाच बांधून टाकला. हाच तो shanivarwada. शनिवारवाड्याच्या पायाभरणीचे काम 10 जानेवारी 1830 रोजी झाले, तर 22 जानेवारी 1732मध्ये शनिवारवाड्याची वास्तुशांत करण्यात आली. 1732 नंतर या वाड्यात वारंवार नवीन बांधकामे बदल होत राहिले. बुरुजांचे दरवाजाचे काम होण्यास 1760 वर्ष उजाडले. 1808, 1821, 1813 या वर्षी छोट्या छोट्या आगी लागल्याच्या नोंदी सापडतात. तर 17 नोव्हेंबर 1817ला वाड्यावर ब्रिटिशांचे निशाण लागले. त्यानंतर येथे काही काळ पुण्याचा पहिला कलेक्टर रॉबर्टसन राहत होता. शनिवार वाड्याची पायाभरणी शके 1651 साली माघ महिन्यात शुक्ल पक्षात झाली. या दिवशी 10 जानेवारी 1730 ही तारीख होती आणि शनिवार होता. त्याच वाड्याची वास्तुशांती 22 जानेवारी 1732 रोजी झाली. तेव्हाही शनिवारच होता. पुढे या वाड्याला तेच नाव पडले, shanivarwada. पहिला बाजीराव पेशवा यांनी सन 1736 साली 13 खोल्यांचा पेशव्यांचा राजवाडा म्हणजेच shanivarwada बांधला. shanivarwada तटबंदी सुमारे 625 एकर जमीन व्यापते. shanivarwada हे 1730 ते 1818 पर्यंत मराठा साम्राज्यांचे केंद्र होते. Thank you so much.